हे हे ठोस कारवाई व्हायला पाहिजे. ठोस म्हणजे काय, हे आता हे आठ मुली तो पटवतो आणि आठ मुलींना त्याचं म्हणजे आता आठ किती दिवसापासून त्याच्या संगट होते, मग त्याला दहा हजार इथं पगार आहे, दहा हजार होते, पंधरा हजार होते, मग ते घर चालवून आठ मुलींचं कसं चालवत असेल, मग याला पैसा कोण पुरवत असेल, कुठून कुठला मौलाना कुठला मदरसा पैसा देत असेल. सर्वात मोठी गोष्ट आहे की हे लई मोठी साखळी आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता तर मला वेगळीच बातमी आली की ज्या मुली एक मुलगी तर गरोदर आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन आत एक अजून एक शेख नामक प्राध्यापक का कोण तर आहे, त्याची सुद्धा साखळी याच्या संकट आहे. म्हणजे हे लई मोठं स्कॅम आहे. हे आम्ही उगाच इथं जमलो नाही, हे आम्ही याची संपूर्ण माहिती काढलेली आहे. आता आम्हाला बोप लव जिहादमध्ये सापडतात काय जण, त्याला आम्ही सांगतो, समजावून सांगतो, ते जातात. पण हे जिहादीचा विषय काय की यांनी अनेक म्हणजे लई जणांना बुडवलेलं आहे. म्हणजे तू सुद्धा वापर, तू सुद्धा वापर, तू सुद्धा वापर, असा विषय झालेला आहे सगळा. आम्हाला आज आम्ही आठ दिवस झालं पोस्ट टाकलोय किंवा आठ दिवस झालं जोडभावपेठला कळवलंय, साहेब लोक ते मॅडम तिथं आल्या त्यावेळेला बी तिथं सांगितलं की तुम्ही काहीतरी करा, पण तिथं सुद्धा त्यांची आम्हाला समजावून सांगायची मानसिकता होती, पण त्याला काय करायची मानसिकता नव्हती. आज कुठं तर आम्ही आंदोलनाचं पोस्ट फिरवलो त्यावेळेला पोलिसांनी दखल घ्यावी का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
नाही नाही, दखल असा आहे की आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं कॅम्पस आहे, त्याच्या आधारे तुम्ही जे जे घडले त्याचं सांगा. म्हणजे तुम्हाला आता म्हणजे समोर समोर बोलता येत नाही, परंतु त्यांनी केस दिलेली आहे.
आता आता त्यांनी तर सकाळी पालकांकडनं मला माहिती मिळाली की पालकांकडनं त्यांनी लिहून घेतलं की हे सगळं घडलेलं आहे, बाहेर घडलेलं आहे.
हां,
कॉलेज आमचा आहे, आमच्या आवारात आहे, आमच्या
नाही त्याला त्याला काढलंय
त्याला काढलेलं आहे,
हां.
कॉलेजला.
काढलेलं आहे.
हॅलो.
नाही नाही, या लगेच बारीक बारीक गोष्टी तुमच्या ज्या आहेत ना या संदर्भात. नाही नाही नाही, भैरवने सांगितलं की बाबा हे याच्या मागे स्कॅम आहे.
वडील जरी असेल तरी आत येऊ देत नाही.
हा.
मुलीच्या वडिलांना सहित आत परमिशन नाही लेडीज साठी, आणि एवढं होत तर कॉलेज प्रशासन
तर आमचं काय म्हणणं आहे की त्याच्या त्याच्या जोपर्यंत पूर्ण
हा.
शासनाचा नियम आहे आणि लेडीज
कंप्लीट त्याला पैसा कुठून येतात
हा.
कॉलेजमध्ये जेंट्स शिकवू शकत नाही.
त्याची कुठपर्यंत त्याची ही गँग आहे की बाबा परदेशापर्यंत पोच आहे का, की आठ आठ मुली पटवणं हे जोग नाही आहे.
हम्म.
अहो हिंदूचे कितीतरी सडा लागलेत, त्यांचे लग्न नाही आहेत काय, आणि यांनी डायरेक्ट आठ आठ मुली पटवत आहे आणि त्याचा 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 वापर करताय. एक मुलगी जर गरोदर निघाली, हा सांगा बघू. आता त्या दोन लहान मुली आहेत, मला कळालेच, प्राध्यापकाला त्या दिवशी भरपूर वेळा विचारलो मी, बाबा काय आहे तर सांगा. त्यांनी ते दोन लहान मुलीला बी त्यांनी सांगायला तयार नाहीत कुठले.
यांची होती तर यांनी केलं पाहिजे.
त्याच्यामध्ये
त्यामुळे आम्हाला बोलायला लागलं ना.
नाही, माझी मुलगी आता थर्ड इयरला आहे.
किती याच्यामध्ये? हा हा
नाही
थर्ड इयरला आहे.
हा.
इथं.
आमच्या बाबतीत काय घडलं नाही सोडा, पण सेफ नाही ना मुलगी, असं भीती वाटते ना माणसाला. शिकवणं जरुरी आहे, मुलींच्या आयुष्यासाठी शिकवणं जरुरी आहे सर.
नाही, या गोष्टी कशा प्रकारे घडल्यात, यात कोण इन्व्हॉल्वमेंट आहे, जसे यांनी यांचे मुद्दे आहेत, त्या सगळ्या गोष्टीचा आपण तपास करू. तुम्ही आमच्या पुढे या, मुलींना विचारा काय होतं ते सांगा.
पालकांनी यायला पाहिजे ना आता एक.
नाही, मग जसं तुम्ही आला तसं लोकांनी यायला पाहिजे
नाही नाही नाही,
मग यायला पाहिजे का नाही?
ना.
मुलगी नाही नाही, मुली- तुम्ही मुलींना विचारा काय घडतंय, आम्हाला सांगा.
आता.
चुकीचं घडत असेल तर आम्ही निश्चित कारवाई करू.
बघा सर, आय बीचे तुमचे लोक भरपूर आहेत.
नाही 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 करतो आम्ही.
मग तुम्ही जर हे
हे बघा, आता आम्हाला आमच्या लेवलला काय हिंदू मुस्लिम इतर
नाही नाही सर, त्यांचा मदरसामध्ये त्यांच्या मदरसामध्ये एक तरी हिंदू आहे का?
विद्यार्थी आणि हे म्हणून शाळा म्हणून काय त्रास आहे म्हणून तुम्ही सांगा मला.
अहो सर, एक मला
आम्ही निश्चित कारवाई करू.
मग त्रास झाला की हो आता हे
साहेब,
त्रास म्हणजे तुम्ही हे बघा, आता
आता हे असं पोरींना केला त्रास झाला की सांगा बरं.
आरोपीला फाशी द्या, ते जिहादीला आमच्या ताब्यात द्या.
आपल्या समोर किती माहिती आली आम्ही तुमच्या मुलींना सुद्धा थोडंसं सांगा काय घडतंय ते.
आज आम्हाला मेसेज आला म्हणून
हा, ह्याचं नाही, महिलाच असून सुद्धा तिथे सुरक्षित नाहीये तर काय करणार आहे सांगा बरं?
हा, आम्ही मुली लेडीजचं कॉलेज घातलं, तिला वालचंदला जायचं होतं, पण लेडीजचं कॉलेज आहे सुरक्षित असतं म्हणून इथं घातलं, पण इथं आतून अशी कारभार झालं, कसं करायचं सांगा.
तुमच्या मुली
और पढ़ाना जरूरी है
आता
तुम्हाला तुम्ही पालक या, काय झालं ते चर्चा करू अजून.
लड़कियों को.
आता सुद्धा आमच्याकडे ठोस आहे की त्या मुलाकडनं एक मुलगी गरोदर झालेली आहे. काय अजून तुम्हाला सांगतो, एक मुलगी गरोदर झालेली आणि परत त्याच्याकडे जाऊन त्यांनी दोन बावीस मुली. आता आम्हाला एवढं बाहेर पडायला लागलंय, काय पालक आलेले आहेत बाहेर, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे, पण त्यांनी बोलायला तयार नाहीत आमचे म्हणून, पण त्यांनी त्या ह्याच्याने आलेले आहेत. आताच्या त्या बायकांच्या दोन्ही बायकांच्या बी डोळ्यात पाणी आहे की आम्ही वुमन पॉलिटेक्निकला का का घातलो की लेडीज आहेत तिथं, जेंट्स काय.
बाबा ऍडमिशन घ्या. पण अशा पद्धतीचं जर असं कारस्थान होत असेल तर कसं आपल्याला म्हणजे पाठवतो?
हो सर, आता ते कोणता दुसरा जे शेख म्हणून आहे त्याला तात्काळमध्ये घरी बसवा.
हो.
नसेल तर आम्हाला त्यांनी जर कॉलेजमध्ये आढळला तर आम्ही जर काय हातात घेतलं तर तुम्ही आम्हाला सांगू नका.
हो, येस.
आम्ही रे ऑन रेकॉर्ड सांगायला लागलो, पोलिसाचा ऑन रेकॉर्ड चालू.
Yes yes.
परत तुम्ही
आणि साहेब, कलम हे नॉर्मल आहे. इम्पॅक्ट पार्ट आम्हाला आम्ही वकील देतो, आम्हाला आमच्या पद्धतीने कलम पाहिजे.
तपासात ऐका. तुम्ही जे ऐका, तुम्हाला ऐका, तुम्हाला कायद्याने जे ते करायचं ते आमच्याकडे जसे स्टेटमेंटला येतील त्याप्रमाणे पुढे तपास वाढेल. मोबाईल घेतलेला आहे त्याने, जरी डिलीट केला असेल तरी फॉरेन्सिकला ते जात आहे, ते होत आहे.
हो साहेब, सगळ्या मुलींना एक सामूहिक
त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये काय डेटा आपल्याला फाउंड होतोय त्यावर अजून आपण त्यामध्ये पूर्ण तपास पूर्ण होऊन त्याच्यावर शंभर टक्के जे ऑडिओ सेक्शन आहे ते ॲड होतील.
सेक्शन वाढतील परत आणखी.
राज्यामध्ये जर परिस्थिती बघितली तर हा फार गंभीर विषय आहे, खूप मोठं म्हणजे किंवा आम्ही आमच्या संस्थेचा जरी विचार करत असताना पण अशा कुठल्याही ह्या अशा जिहादी लोकांना इथं नोकरीला घेऊ नका ना, आमची स्पष्ट मागणी आहे.
हो.
आपल्या कॉलेजचं टायमिंग हे नऊ ते संध्याकाळी पाच. त्या टायमिंगमध्ये मी सगळ्या स्टाफला सांगितलेलं आहे की मॉनिटरिंग करत असतात. बाहेर एक पंचवीसला ब्रेक असते त्यांचा, लंच ब्रेक, त्यावेळी सुद्धा आमची स्टाफ तिथे थांबलेले असतात आणि जाताना त्या मुलींचं I D card आहे, म्हणजे हॉस्टेलला जे राहणार आहेत, आणि तेवढ्याच मुलींना बाहेर सोडलं जातं, बाकीच्या मुली आतच असतात. समजा पहिल्या एकच मिनिट फक्त, हा, एक पहिल्या समजा लेक्चरला अबसेंट असतील तर इमिजिएट आमच्या इमिजिएटली आमच्या स्टाफकडून मेसेज जातोय त्यांना, एस एम एस जातोय, प्लस फोन कॉल जातोय. तसे जर कोणी अबसेंट असतील आणि आई वडिलांना वाटत असेल की आम्ही सोडलोय आणि मुलगी कुठे गेले, असं होतच नाही. आणि समजा ते आमचं मेसेज गेलं तर ते सांगतात की आमच्या मुलीला थोडं प्रॉब्लेम आहे, आजार आहे, तसेच मुली अबसेंट असतात. अदरवाईज सगळ्या मुली इथंच असतात. नेक्स्ट लेक्चरला पण आम्ही इमिजिएटली चेक करतो अटेंडन्स अगोदरसारखं आहे का, परत कोण ॲडिशनल अबसेंट राहिले आहेत. तसं ॲडिशनल अबसेंट असेल तर परत त्यांचा फोन कॉल किंवा मेसेज जात असतोय. संध्याकाळी सहा पाच वाजून म्हणजे कॉलेज सुटेपर्यंत सगळे स्टाफ मॉनिटर करत असतात. त्याच्यानंतर जे सात आठ नंतर घडतात त्या गोष्टी आमच्यापर्यंत नाही आहे, फक्त तुमच्याकडून आलेल्या आहेत. हा.
तुमच्या कॅम्पसमध्येच घडले विषय.
गांभीर्याने विचार करून ह्या सगळं जो कोणी सापडेल सापडलेला आहे त्याला आपण इमिजिएटली टर्मिनेट केलेला आहे आणि पुढे पण असं घडू देणार नाही याची मी पूर्ण काळजी घेतो.
पण स्टाफ मुस्लिम ठेवणार नाही याची तुम्ही जबाबदारी घ्या.
हो. हो.
तर या लॅब असिस्टंटबद्दल तक्रार दिलेली आहे, त्याला कॉलेजमधून काढलेलं आहे. त्यांनी दिलेल्या एफ आय आरच्या विरुद्ध आम्ही तपास करत आहोत. आणखी याचा काय याच्यामध्ये काही अनुचित काही आढळतंय का यासुद्धा आम्ही तपास करणार आहोत.
त्यांनी अजून शिक्षकांचं नाव सांगितलं साहेब, त्यांच्या याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हे त्यांनी
जय श्रीराम. या सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकल तिथे आठ आठ मुलींना एका जिहादीने एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक, हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं. त्यावेळेस C C P S C P साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली, नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. C C P S C P साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत जाऊ देणार नाही.
कॉलेजमध्ये एक लव जिहाद प्रकरण झालेलं आहे. आम्ही गेल्या गेल्या वेळेस सुद्धा एका मुलाने तीन मुलीबाबतीत अशी घटना घडली होती, तेव्हाही आम्ही इथे येऊन तक्रार केली होती. पण तेव्हा ह्या प्रिन्सिपलला अजून जाग आले नाही, त्यामुळे आज आम्ही हिंदू जनाक्रोश मोर्चा या शाळेवर काढलेला आहे. इथं एक लंडा जो जिहादी आहे त्याने आठ मुलींवर जिहादी जिहादी प्रकरण केलेलं आहे व त्यांना जिहादामध्ये अडकवलेलं आहे. तरी आम्ही या प्रशा ह्या अ, सिद्धेश्वर पॉलिटेक्निक शा- शाळेला आम्ही इथं आता शांततेनं निवेदन दिले आहे की इथून पुढे तुम्ही इथल्या कुठल्याही इथं असला कुठलाही जिहादी प्रकार व्हायला नाही पाहिजे व आपल्या स्टाफमध्ये कोणताही जिहादी इथं असला असायला नाही पाहिजे. इथून पुढं कोणतेही क- कृत्य या शाळेमध्ये घड घडायला नाही पाहिजे. इथून पुढं असं जर कृत्य घडलं तर आम्ही हे पॉलिटेक्निक शाळा बंद क- बंद करण्यासाठी मोठा आक्रोश करू. आज ही जी घटना घडलेली आहे आम्ही हे वरतीपर्यंत हे प्रकरण नेणार आहे आ- आणि ह्या- ह्या- जोपर्यंत त्या जिहादाला क- कठोरची कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आज आत्तापर्यंत शेळगीमध्ये प- भरपूर प्रकार घडलेले आहेत. आम्ही आम्ही कंटिन्यू या गोष्टीमध्ये अ, सदैव कार्यरत असतो व सकल हिंदू सकल हिंदू समाज हे आमच्या सोबत असतं. तरी आपण हे आपल्या परिसरात सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यावं, आपल्या माता बहिणींकडे लक्ष द्यावं, आपल्या परिसरात लक्ष द्यावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.